The Daily Update News.
घाटंजीत भाजपची भव्य रॅली, महेश पवारांनी दाखल केला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज. भारतीय जनता पार्टी भाजपतर्फे शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने नगराध्यक्ष पदाकरिता महेश पवार यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शहरात मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. ढोलताशांच्या गजरात आणि असंख्य जनसमुदायाच्या साथीने काढलेल्या या रॅलीने संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेतले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश पवार यांनी अष्टभुजा मंदिर येथून मातेचे दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात केली. Rally Shivaji Chowk, main line police station चौक मार्गे नगर परिषद कार्यालयाकडे निघाली. महेश पवार यांच्यासह शहरातील दहा प्रभागांमधील वीस नगरसेवकांचं नामांकन अर्जही दाखल करण्यात आले. युवा नेतृत्वाच्या पक्षप्रवेशाने भाजपमध्ये उत्साह. माजी शहर प्रमुख आणि युवा उद्योजकाच्या राजीनाम्यामुळे पक्षाला बसलेला कथित धक्का निखिल देठे, युवा नेतृत्व आणि अनुभवी गणेश उन्नरकर यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशाने भरून निघेल अशी चर्चा शहरात आहे. यावेळी आर्णी केळापूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजू तोडसाम, माजी आमदार तथा लोकनेते अण्णासाहेब पारवेकर, भाजप नेते देवानंद पवार, तालुका अध्यक्ष विजय बैस आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. घाटंजी प्रतिनिधी नितीन कोमरेकर.
पहिलाच कौल महाराष्ट्र सरकारला भाजप भाजपनी महाराष्ट्र सरकार भाजपमध्ये आहेच आत्ताही. कालच आपण तुम्ही बघितलं असेल का पूर्ण बिहार एक साईड आपल्या बाजूने झालेला आहे. जनता हे ओळखणारी झाली आहे. पहिलेसारखी अशिक्षित हे जनता नाही राहिलेली आहे. जनतेला माहीत आहे कोण विकास करू शकतो, कोण विकास नाही करू शकत. आणि जनतेला तुम्ही काही पण तुम्ही वेगवेगळे आश्वासनं, खोटे आश्वासनं देऊन जनता हे दुसऱ्या बाजूने टर्न होणारी नाही आहे. जनतेला हे माहीत आहे का या शहराचा जर विकास जर कोणी करत असेल हे फक्त भाजपच करू शकते आणि हे तेवढंच सत्य आहे.
हे जे आता
प्रश्न आहे, शंभर टक्के विश्वास आहे. ज्या नेतृत्वाचं संपूर्ण देशामध्ये दबदबा आहे, एक लोकांमध्ये आपुलकीचं, प्रेमाचं, त्यांच्या मनामध्ये लोकांच्या मनात जी भावना आहे तीच भावना इथं स्थानिक पातळीवर आहे. आता आपण पाहिलं बिहारच्या निवडणुकीमध्ये एकतर्फी निवडणूक गेली. कितीतरी राज्य आहे की जे एकतर्फी चाललेले आहे. तर जनतेच्या मनात भारतीय जनता पक्षाचा आता एकदम विश्वास वाढलेला आहे आणि त्यामुळे इथला नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा येईल, यात काही प्रश्न विचारण्याचा प्रश्नच येत नाही.
नगराध्यक्ष पदासाठी काही इच्छुक होते भारतीय जनता पार्टी, त्यांना तिकीट नाकारलं गेलं, तर त्यांनी पक्षांतर केलं, तर याचा काही फटका आपल्याला बसू शकतो का?
याचा फटका बसेल असं तर काही वाटत नाही, कारण शेवटी हे संघटने संघटनात्मक विषयातून निवडणूक होत असते. खाली जे संघटन आहे भारतीय जनता पक्षाचं ते इतकं मजबूत आहे, कोणी आले काय आणि गेले काय त्याचा काही फरक पडत नसतो, कारण संघटना जिवंत आहे आणि संघटनेचे लोक काम करतात, तेच लोकांना निवडून देणार. त्यामुळे आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे ते अतिशय कर्तबगार उमेदवार आहे. त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी ज्या भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दिलेली आहे ती सुद्धा एकदम चांगली टीम आहे. लोकांना भारतीय जनता पक्ष यासाठी पाहिजे की विकास जर करायचा असेल तर दोनच नाव आहे, वर नरेंद्र मोदी आणि खाली देवेंद्रजी फडणवीस. या दोन लोकांनी जो किमया पूर्ण देशभर केलेला आहे तोच किमया जर आपल्याला नगर परिषदेच्या हद्दीत करायचा असेल तर ही संपूर्ण टीम लोक निवडून देतील.
धन्यवाद अं, सर.
आणि या या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. सरकार महाराष्ट्रामध्ये चार वर्ष आहे, त्यामुळे जनता योग्य निर्णय घेईल की ज्याचं सरकार वरती आहे त्याचं सरकार नगर परिषदमध्ये घाटंजीमध्ये बहुमतात त्यांनी बसवावं, जेणेकरून विकासाला सहज गती देता येईल.
अं, महेश भाऊ, एक अं, प्रश्न विचारायचा आहे का निवड अं, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर भाजपचे जे काही निष्ठावंत होते त्यांनी पक्षांतर केलेलं आहे, तर याचा काही फटका या निवडणुकीमध्ये भाजपला बसू शकतो का?
असं नाही आहे की त्यांचा फटका बसेल. आणि जे लोक नाराज होती त्यांनी ती सगळी आता परत आपापल्या घरी येत आहे. उमेदवारी मागणारी दहा लोक असतात एका प्रभागामध्ये, पण शेवटी उमेदवारी एकालाच द्यावी लागते. नऊ हे कुटुंबाचे सदस्य आहेत, त्यांना सामावून घेण्याचं काम आहे. आणि तसंही प्रत्येकाला जे इच्छुक आहे त्यांना अधिकार आहे उभं राहण्याचा निवडणुकीमध्ये, तो अपक्ष असेल अजून कुठून असेल. मला वाटतं की आम्ही कुटुंब म्हणून सगळे एक आहोत, एक राहू. जेवढ्यांचे नाराजगी असेल त्या सगळ्या दूर करू आम्ही लोक.
जनतेला काय सांगाल?
जनतेला एवढीच विनंती राहील माझी हात जोडून की योग्य उमेदवार आपण निवडणार आहात यात काही शंका नाही, पण भरभरून काम केलं आहे, जनतेची सेवा केलेली आहे. अधिकृतरित्या आता जनतेची सेवा करावी हा अधिकार माझ्या मला द्यावा आशीर्वाद रूपाने, एवढी विनंती करेल. आणि काम करणाऱ्या माणसाला पुन्हा या शहरासाठी काम करण्याची संधी द्या, बस एवढंच बोल.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.